शलोमी,
हम्म?
यावेळेस एक्झाम मध्ये नाईन्टी फाय पर्सेंट काढा.
काय नाईन्टी फाईव्ह पर्सेंट? पण मी तर विचार करत होते हंड्रेड करू.
<laughs> मस्करी नको करू.
मस्करी सुरू कोणी केली?
कुठल्या सब्जेक्टचा होमवर्क करतेस तू?
मराठी.
कुठला?
मराठी.
मराठीची कविता बोल.
नाही माहिती.
हा.
नाही माहिती.
हम्म. गुलाबी साडी आली.
लाली लाल लाल दिसते मी भारी.
गाणे येतात, गाणे येतात, होमवर्क येत नाही ना? होमवर्क येत नाही ना काही?
सोड, मी डॅडालाच नाव सांगते.
कौतुकडी गेली बापाकडे, आता बाप कौतुक करत बसेल.
दादा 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 दादा, मम्माने मला आज परत मारलं.
काय?
हम्म.
मम्माने तुला परत मारलं?
हम्म.
तू काहीतरी खोड काढली असशील, हो ना?
नाही, मी काहीच नाही केलं तरी मम्माने मला मारलं.
हो हो, तू काहीच नाही केलं. इतकी गुणी बाळ आहे तू. मला माहिती ना, तू काहीतरी खोड काढली असेल, कारण की मम्मा उगाचच ओरडत नाही आणि उगाचच फटके देत नाही तुला, हो की नाही? काय खोड काढली, काय खोड काढली? अभ्यास केलता?
नाही.
पोयम लर्न केली?
नाही.
मग मम्मा ओरडणारच ना. मम्माच नाही, मी पण ओरडेल आणि मी पण तुला फटके देईल. मला एक सांग, मम्मा सकाळी लवकर उठते, आपल्या सगळ्यांच्या पहिले उठते ना मम्मा?
हम्म.
हा, नंतर तुम्हाला उठवते, हं?
हम्म.
तुम्हाला आंघोळी घालते, तुमचा डब्बा करते, तुम्हाला शाळेसाठी तयार करते. किती काम करते ती, तुम्हाला शाळेत सोडते, हो की नाही?
हम्म.
हा, दिवसभर मम्मा राब राब राबते. आणि मम्मा ज्यावेळेस तुझे अ, केस करते किंवा तुला काही शिकवायला गेली की तू ॲ, ॲ करते, मग मम्मा तुला फटके देणारच. हा, आपल्यासाठी किती काम करते मम्मा, करते ना?
जा बाबा, तुम्ही नुसतं मम्माच साईड घ्या, तुम्ही मला तर तुमच्याशी बोलायचंच नाहीये.
अरे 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 थांब.